धर्म, देव आणि महापुरुषांना यांच्यापेक्षा त्यांना त्यांची जात मोठी वाटती या प्रकरणावरून सिद्ध होणार सिद्ध होणार. कारण छगन भुजबळसारखे सडलेल्या डोक्यांच्या लोकांच्या मनात फक्त जातीवाद आणि जातीवाद आहे. देव, धर्म आणि महापुरुष यापेक्षाही ते जातीला महत्त्व देतात. देवधर्माला आणि महापुरुषांना ते महत्त्व देत नाहीत असा अर्थ होतो. पूर्वीच्या काळात काय होतं, कुणी चुकू द्या, कुणी पण चुकू द्या, जात फीत नाही बघायची, सगळेजण मिळून चुकणाऱ्याचे कान हाणायचे. हां, दुसऱ्या बारीनं त्याचा कान हाणला, कान धरला की प्रकरणं होत नव्हते. मग ते कोणत्या जातीचं असो असं होतं. आता तसं नाही, चूक झाली तरी आमचाच बाब्या चांगला असं आहे ते. आता कराडनी किती लोक मारून द्या आणि त्या दुसरा कोणी देऊ, धनंजय मुंडे, किती लोक मारून द्या, काही नाही, आपलाच बाब्या चांगला. ही जी सवय लागली ना यांना, ही एक दिवस यांच्यासाठीच घातक होणार आहे. आणि आम्हाला जातीवादी म्हणतात, आरक्षण मागतो म्हणून. आम्ही तो समर्थनच केलं नाही कुठं, कोणच्या आरोपीचं नाही, कोणाचं नाही, फक्त आरक्षण मागितलं गोरगरिबाच्या लेकराला मराठ्याच्या, आम्हाला जातीवाद समजिते. आणि हे काय यांना मधली काळ बोलायलाच नसतं, असं काही व्हायची उलट वाट बघते ती. पण यांचं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही या छगन भुजबळचं. त्याला मराठ्यात, धनगरात आणि ओबीसीत मारामारी लावायची कधीच होऊ शकत नाही, कधीच. हा, तो स्वप्न स्वप्नच राहणार तो तसं.